डेक्कन क्लिफहँगर भारतातील प्रतिष्ठित आणि अत्यंत खडतर समजली जाणारी एक सायकल स्पर्धा. आता याच स्पर्धेत आपल्या महाराष्ट्रातील चिपळूणच्या अहमद अली शेख यांनी एक नवा इतिहास रचलाय. डेक्कन क्लिफहँगर ही स्पर्धा नेमकी कशी असते, अहमद अली शेख यांनी कोणता नवा विक्रम केलाय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रज्ञा, तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. भारतात प्रतिष्ठित आणि खडतर मानल्या जाणाऱ्या डेक्कन क्लिफहँगर या सायकल स्पर्धेचे यंदा 11वे वर्ष होते. महाराष्ट्रात रॉकेट सिंग म्हणून प्रसिद्ध असलेल्या चिपळूणच्या सायकलिंग क्लबच्या अहमद अली शेख यांनी वेळ मर्यादेच्या आत ही स्पर्धा पूर्ण करत एक नवा इतिहास रचलाय. त्यांनी ही स्पर्धा 36 तास आणि 35 मिनिटांमध्ये यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. त्यामुळे जगातील सर्वात कठीण मानल्या जाणाऱ्या रेस अक्रॉस अमेरिका या अल्ट्रा सायकलिंग स्पर्धेसाठी ते आता पात्र ठरलेत. डेक्कन क्लिफहँगर ही अल्ट्रा रेस पुणे ते गोवा या 647 किलोमीटर आणि तब्बल 5200 मीटर एलिव्हेशन असलेल्या खडतर मार्गावर पुणे येथून दख्खनच्या पठारावरून सुरू होते. सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरून ती पुढे जाते आणि घनदाट जंगलांनी झाकलेल्या खडकांमधून गोव्यातील किनारपट्टीवर संपते. अंतर पार करण्यासाठी 39 तासांचा वेळ मिळालेला होता. रेस अक्रॉस अमेरिका या स्पर्धेसाठी पात्र होण्यासाठी डेक्कन क्लिफहँगर ही स्पर्धा 37 तासांच्या आत पूर्ण करणं गरजेचं होतं. मात्र अहमद अली शेख यांनी स्वतःला सिद्ध करत ही स्पर्धा दिलेल्या वेळेआधीच पूर्ण केली आहे आणि एक नवा इतिहास रचलाय. अहमद अली हे डेक्कन क्लिफहँगर सायकल स्पर्धेत भाग घेणारे रत्नागिरी जिल्ह्यातील पहिले आणि एकमेव सायकलपटू आहेत. त्यांनी 18 ते 49 या वयोगटामध्ये सोलो सेल्फ सपोर्टंट या श्रेणीमध्ये सहभाग घेतला होता. 30 नोव्हेंबरला पहाटे 4 वाजता पुण्याहून सुरू झालेली ही स्पर्धा पाटस, विटा, मलकापूर, राजापूर, बांदा मार्गे गोव्यापर्यंत झाली. कडाक्याची थंडी आणि भर दुपारचे ऊन झेलत हे 647 किलोमीटरचे अंतर त्यांना पार करायचं होतं. सलग 4 दिवस अत्यंत व्यस्त दिनक्रम, घरगुती अडचणी, अपुरी झोप, खराब रस्ता अशा प्रतिकूल परिस्थितीतही अहमद अली यांनी ही स्पर्धा 36 तास 35 मिनिटांमध्ये यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यांनी स्वतःसोबतच इतर स्पर्धकांनाही स्पर्धा पूर्ण करण्यासाठी मोठी मदत केली. त्यामुळे चिकाटी आणि जिद्दीसोबतच त्यांच्या खिलाडू वृत्तीचेही सर्वत्र कौतुक होत आहे. स्विमिंग आणि रनिंग क्लबच्या माध्यमातून नियमित सायकलिंग, समतोल आहार यांच्या मदतीने हे यश मिळाल्याचं अहमद अली सांगतात. डेक्कन क्लिफहँगर स्पर्धा जिंकत अहमद अली यांनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्ये यशस्वी कामगिरीची मालिका चालूच ठेवली आहे.
सप्टेंबर महिन्यातच त्यांनी हाफ आयर्न डिस्टन्स ट्रायथलॉन या स्पर्धेत लोहपुरुष हा किताब पटकवला होता. या स्पर्धेत 10 तासांमध्ये 1.9 किलोमीटर पोहणे, 90 किलोमीटर सायकलिंग, 21 किलोमीटर धावणे हे तीनही प्रकार लागोपाठ पूर्ण वेळ करावे लागतात. मात्र अहमद अलींनी ही ट्रायथलॉन 7 तास 20 मिनिटांमध्येच पूर्ण करत हाफ आयर्नमॅनचा किताब पटकावलाय. अहमद अली यांच्या नावावर याआधीही अनेक सायकलिंगमधले विक्रम आहेत. 3 वेळा सुपर रँडेनियर, 1000 किलोमीटर LRM, 1200 kilometre LRM, 70.3 half Ironman, Sahyadri classic 4 घाट, 10,000 मीटर फुल एव्हरेस्टिंग आदींमध्ये त्यांनी यशस्वी कामगिरी केली आहे. आजच्या धकाधकीच्या त्याचबरोबर इंटरनेटच्या काळात शारीरिक क्षमतेचा कस लावणाऱ्या अहमद अलींच्या या विक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच साहसवीरांच्या आणि रिअल हिरोंच्या माहितीसाठी पाहत रहा आवाज मराठी. धन्यवाद.